महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीमध्ये चार हजार चारशे चौऱ्याण्णव जागांसाठी भरती निघालेली आहे. तर महाट्रान्सको भरती ही महत्त्वपूर्ण जागा I T I झालेल्या विद्यार्थ्यासाठी आहेत. यामध्ये एकूण पद एक ते तेरा संख्या आहेत आणि या पदानुसार विविध वयाची अट व पात्रता दिलेली आहे. तर काही पदांना I T I, त्यानंतर अनुभव वीज तंत्री, तारतंत्री किंवा त्यामध्ये N C T V T course असणं आवश्यक आहे. त्यानंतर electrical, B Tech, B E, engineer क्षेत्र अशा विविध व दहावीवर I T I झालेले विद्यार्थी त्यांच्यासाठी ह्या जागा निघालेल्या आहेत. तर शैक्षणिक पात्रता काय आहे? तर या ठिकाणी वयाची अट सांगितलेली आहे. शैक्षणिक पात्रता B E, B Tech electrical, त्यानंतर I T I course, N C V T course, त्यानंतर दोन वर्ष कालावधीचा अनुभव असणं आवश्यक आहे. तर आता पाहूया की वयाची सूट किती आहे. तर मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांना पाच वर्ष सूट आहे. पद क्रमांक एक ते दोन मध्ये अठरा ते चाळीस वर्ष, त्यानंतर दोन पद क्रमांक दोन अठरा ते अडतीस, पद क्रमांक तीन सत्तावन्न वर्ष. आणि विविध पदासाठी जी फीस आहे तर खुला प्रवर्ग विविध पदानुसार सातशे ते सहाशे रुपये फीस आहे आणि मागासवर्गीय, अनाथ, आर्थिक दुर्बल घटक तीनशे ते अडीचशे रुपये फीस आहे. त्यानंतर जाहिरात फॉर्म भरण्याची जी तारीख आहे शेवटची, तर फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची नऊ ऑगस्ट आणि परीक्षा जी आहे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होणार आहे. महाट्रान्सको भरती दोन हजार चोवीस, चार हजार चारशे चौऱ्याण्णव पद, विविध I T I आणि इंजिनिअरिंग एक्झामसाठी. धन्यवाद.